नमस्कार मंडळी, मी राणी Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप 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 सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बनवतोय झटपट शेंगदाण्याची chutney. आता त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी म्हणजे दीडशे ग्राम घेतलेले आहेत. सात ते आठ तिक तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करायच्या आहेत. आता पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाव चमचा जिरं घेतलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं मी इथे घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, मिरच्या घालायच्या आहेत आणि जिरं घालायचं आहे. आता मी इथे मिरच्या घातलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या पटकन वाटल्या जाव्यात म्हणून यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे, यामुळे मिरची पटकन वाटली जाते. तर आता झाकण लावून घेऊयात आणि एकदा आपण याची भरडसर अशी पेस्ट करून घेऊयात. तर आता जे हे शेंगदाणे आहेत ते आपण यामध्ये घालून घेऊयात. आता शेंगदाणे घालून झाल्यावर आपण झाकण लावूयात आणि चालू बंद करत मध्यम असं आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला इथे हे बारीक करायचं नाही आहे. तर हे तयार झालेलं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हे आता आपल्याला मस्तपैकी अशी ही chutney तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. अशाच प्रकारे ही chutney तुम्ही बनवायची आहे. ही chutney प्रवासात सुद्धा तुम्ही नेऊ शकता. झटपट होणारी रेसिपी आहे, तर नक्की तुम्ही घरी बनवून बघा आणि तुमच्या कमेंट मला प्रतिक्रिया नक्कीच अवश्य कमेंट बॉक्समध्ये द्या. तर आता इथे आपल्याला पाच ते सहा मिनटं मध्यम आचेवरती ही chutney चांगली तयार करून घ्यायची आहे, तेलावर परतून घ्यायची आहे. पुन्हा एकदा थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता पाच ते सहा मिनटं चांगली परतून झालेली आहे आणि आपली इथे झटपट अशी शेंगदाण्याची chutney तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये भाजीचं खूप टेन्शन असतं तेव्हा हा उत्तम पर्याय तुम्हाला आहे. आठ ते दहा दिवस सहज टिकते. नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.